इयत्ता चौथीमध्ये शिकणाऱ्या बालकाचा घातपात झाला होता. दरम्यान पोलिसांनी तक्रारीवरून खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. इयत्ता चौथीमध्ये शिकणाऱ्या बालकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना यवतमाळच्या पिरंजी या गावी सोळा जून रोजी उघडकीस आली. देवराव उर्फ रुद्र विठ्ठल भुसाळे असे मृतक मुलाचे नाव आहे. या प्रकरणी मृत मुलाची आई दुर्गा भुसाळे यांना साक्षीसाठी बोलावले. आईने जबानी रिपोर्टमध्ये माझ्या मुलाचा गळा आळून हत्या करून शव गोठ्यात लटकवून ठेवल्याचे नमूद केले. आईच्या तक्रारीनंतर उमरखेड पोलिसांनी अज्ञाताविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला. परंतु संबंधित मारेकऱ्याचा अजूनही पोलिसांना शोध लागला नसून स्थानिक गुन्हे शाखेसह चार पथके आरोपींच्या मागावर आहेत. मृतक देवराव भुसाळे यांचा त्याचा मृतदेह घरासमोरच्या गोठ्यात फाशी घेतलेल्या अवस्थेत संशयास्पदरित्या आढळून आला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांनी घटनास्थळी भेट देऊन सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले.
अ, दिनांक पंधरा जून रोजी पोलीस स्टेशन उमरखेड अंतर्गत उमरखेड तालुक्यातील पिरंजी गावातील बारा वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाल्याबाबत पोलीस विभागाला माहिती मिळाली होती. आमचा सर्व स्टाफ आणि अधिकारी यांनी जाऊन घटनास्थळाची पाहणी केली आणि त्याच वेळेस त्यांना या प्रकरणामध्ये घातपाताचाही संशय आला होता. अ, संबंधित मुलाच्या पी एम नोट्स प्राप्त झाल्यानंतर, शवविच्छेदनानंतर तर त्या बाबतीमध्ये त्याच्यामध्ये क्लिअर कट मुलाचा गळा आवळून खून केल्याबाबत याची माहिती मिळाली आणि त्यामुळं मुलाच्या आईच्या तक्रारीविरुद्ध तक्रारीनुसार अ, अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. या गुन्हा उघडकीस आणण्याकरता पोलीस विभागातर्फे चार स्वतंत्र पथकं नेमण्यात आलेली आहेत तिथं आणि या प्रकरणात सर्वच बाजूंनी पोलीस विभागांचा तपास चालू आहे.
प्रकरणात तपासताय.
अ, या प्रकरणामध्ये ज्या ठिकाणी अ, त्या मुलाची आम्हाला बॉडी मिळालेली आहे, जो पंचनामा आम्ही केलेला आहे, तो त्यांच्या वापरात असणारा गुरांचा गोठा होता आणि ही बाब अ, गावातील त्यांच्या घराजवळच झालेली आहे. त्या अनुषंगानं काही संशयितांची आम्ही विचारपूस चालू केलेली आहे आणि अ, एकंदरीतच सर्व बाजूंनीच आम्ही यामध्ये अ, चौकशी करत आहोत आणि गुन्हा उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न करत आहोत.